ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमात मी sangmeshwar giri आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आलेला आहे. तो प्रश्न असा आहे की म्हटले महाराज, माझ्या प्रियशीचं निधन झालं आहे, मृत्यू झाला आहे, तर मला खूप आठवण येते. आठवण येतच नाही तर मला खूप त्रास व्हायला आहे, त्याचा बेचैन आहे मी. तर यासाठी काही उपाय असेल तर सांगा आणि हे कधी बंद होणार आहे ते पण सांगा. तर मंडळी, आपल्या प्रिय व्यक्तीचं निधन झालं, मग आपली कोणतीही असो व्यक्ती, प्रियशीच असावी असं काही नाही, इतरही आपल्या प्रिय व्यक्ती असतात, आई, वडील, बहीण, भाऊ अथवा मित्र असतात, मैत्रिणी असतात, कुणीही असू शकतो आपलं प्रिय, ज्याचा का आपल्यावर जीव, आपला त्याच्यावर जीव असतो. अशा व्यक्तींचा मृत्यू झाल्यानंतर काय असतं, बरेच कालावधी, कारण अशा जी व्यक्ती असतात ना, समजा कमी वयामध्ये जर मृत्यू झाला तर त्यांच्या आत्म्याला तृप्ती भेटत नाही. कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न अपुरं राहिलेलं असतं. आता आपण ह्या दादाचं घेऊया, यांची प्रियशी. आता ही प्रियशी म्हणले यांचं वय कमीची, काय मोठे झालेले नाहीत, काय नाहीत. तर ह्यांचे काही स्वप्न असतात. आता त्यांच्या प्रियसीचं स्वप्न असेल, कदाचित त्यांचं समजा लग्नाचं असेल, लग्न तर काही झालेलं नाही असं बहुतेक त्यांची प्रियशी म्हणून सांगितलं त्यांनी. आणि मग अशी प्रिय व्यक्ती ज्यावेळेस काहीतरी कारणास्तव मृत्यू पावली तर त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं. जी मृत्यू झालेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं स्वप्न हे अधुरं राहिलं ना. त्यांनी खूप स्वप्न पाहिली असतील, समजा लग्न करायचंय, संसार थाटायचा आहे, मुलं बाळं वगैरे गोड स्वप्न पाहिली असतील आणि तशामध्ये मृत्यू झाल्यानंतर मग त्यांच्या आत्म्याला तृप्ती भेटत नाही आणि तृप्ती न भेटल्यामुळे त्यांचा आत्मा हा आपल्या प्रिय व्यक्ती भोवताली सभोवताली भटकतो, भटकंती करतो. <clears throat> मग ते व्यक्ती कुठेही जाओ, जगाच्या पाठीवर जाओ, <clears throat> तसं काही बंधन नाही. आत्मा सर्वत्र फिरतो, कुठेही जाओ तुम्ही, तुमच्या मागच राहणार. तुम्हाला त्याचे भास होणार. तुम्ही घरामध्ये एकांतमध्ये बसलात, सहज जरी बसला तुम्ही एकांतमध्ये असला, तुमचं मन एकाग्रता झालेलं आहे, कुठल्या तरी कामामध्ये आहात, अचानकपणे त्या व्यक्तीचा भास होतो, तिचा आवाज आल्याने वाटतो, ते आपल्या पाठीमाग कुठेतरी आहे. अगर आपण सहज एखाद्या रूममध्ये असं अचानक बघितलं तर दिसते, ते आकृती दिसते. आपण तिथं जाऊन बघतो, त्यावेळेस ती काहीच नसतं, कारण ती अदृश्य रूपाने वावरत असते आपल्या प्रियजना भोवताली. मग कुणाचा नवरा बी असू शकतो, कुणाचा भाऊ बी असू शकतो. म्हणजे आपली जी प्रिय म्हणजे आपल्याला आवडणारी व्यक्ती, ज्याच्यावर माया असते, आपलं प्रेम असतं, भरभरून प्रेम केलेलं असतं आपण, अशा व्यक्ती आपल्या सभोवताली असतात, एवढं लक्षात घ्यायचं. मग आणि अशानं काय होतो, आपल्याला खूप त्रास होतो त्याचा, कारण तो जो आत्मा असतो ना, स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला सतत काही ना काही आठवण देण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला ते शरीर दिसत नाही, पण आत्मा असतो ना, मग त्रास तर होणारच. आपण त्याला विसरायचा प्रयत्न केला तरी काही ना काही रूपाने तो दिसणारच. एखाद्याचा नवरा गेला, पती गेला, मृत्यू पावला, कमी वयामध्ये पावला, तर त्याचे पण स्वप्न असतात. मुलांचं स्वप्न असतं, बायकोचं स्वप्न असतं, बायकोविषयी प्रेम असतं त्याचं. आता बायकोचं कदाचित नसेल, याला अपवाद आहे कधी कधी, पण प्रियकराचं आणि बायकोचं यात खूप फरक आहे. कारण बायको हक्क गाजवते म्हणून बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम येतात. पण तरी काहीही असो, कुठलीही व्यक्ती, नवरा हा कसाही असला तरी बायकोवर प्रेम करतो.
एक जगाची रीत आहे. आता समजा 100तून एखादं वगळता असा प्रॉब्लेम असू शकतो, पण त्याचं कुटुंबावर प्रेम असतं, लेकरावर प्रेम असतं, घरातील आईवडिलावर प्रेम असतं. मग अशी व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्यांचा आत्मा, त्याचा आत्मा हा घरामध्ये भटकतो. कारण तुम्ही त्याला विसरायचा प्रयत्न करत असतात, त्याच्या आठवणी विसरायचा प्रयत्न करत असतात, पण तो सतत आठवण करून देत असतो. कारण हा त्रास जास्तीत जास्त एक वर्षभर तर जास्त प्रमाणात होतो, कारण त्याला मोक्षच भेटलेला नसतो. आपण विसरायचा प्रयत्न करतो, पण त्याच्या वस्तू असतात, काही असतं. जसं का यांची प्रेयसी गेली, त्याच्यामुळं त्यांना त्रास होतं. एखादी व्यक्ती त्यांच्या प्रेयसीसारखी दिसली, तिच्या अंगावर कपडे तसे जर असतील, अगर तिच्यासारखं दिसत असेल थोडीफार कुठं, तर त्यांना आठवण होते आणि मग त्रास होतो, खूप त्रास होतो त्याचा. आता बऱ्याच वेळेस मृत्यू पावल्यास बी होतो आणि बऱ्याच वेळेस व्यक्ती आपल्यापासून दूर गेल्यानं सुद्धा त्रास होतो. कारण जी हृदयापासून जोडलेलं जे नातं असतं ना, नातं, एकामेकाचं हृदय मधून जी निघणारे कंपनं आहेत, जी ऊर्जा आहे, ते जोडलेले असते आणि ती ऊर्जा सतत संवाद करत असते. हे आपल्याला कळत नाही लवकर, पण आपल्याला बेचैनी होते. बेचैनी होईली की समजायचा हा प्रकार आहे. खूप जण दूर जाण्याचा प्रयत्न करतात. अगोदर व्यवस्थित एकत्रपणानं घालवलेला असते क्षण, सुसंवाद झालेला असतो आणि काही कारणास्तव दूर गेले, कुठल्याही प्रॉब्लेममुळे गेले, अगर तिला एखादा त्या व्यक्तीला चांगलं भेटलं दुसरंच काहीतरी, की ह्याला सोडण्याचा प्रयत्न करते, त्याला दूर करण्याचा प्रयत्न करते. हे बाह्य रूपाने करू शकते हो, पण अंतर्रूपाने अंतर्गत नाही होता येत. कारण ही हृदयाशी हृदयाला जोडलेलं जे नातं असतं ना, असं सहजासहजी तुटतच नाही. किती बी तोडण्याचा प्रयत्न करा आणि तोडण्याचा प्रयत्न करता तसं तसं बेचैनी वाढते, तो तो त्रास जास्त होतो, तो तो जास्त त्रास होतो.
आपण तोडायचा प्रयत्न केला की जास्त त्रास होतो. म्हणतात ना, जितका आपण ही करण्याचा प्रयत्न करतो, दूर दूर करायचा, तो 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 जास्त करतो ते. त्याच्यामुळं तसं होतंय ना तुम्हाला, तर त्याची आठवण चांगली काढा, चांगलं स्वप्न बघा त्याच्याविषयी, त्रास कमी होईल. उगाच बेचैनी करून घेण्यात काय अर्थ नाही. आता समजा मृत्यूच झालाय, आता तुम्ही त्यावेळेस काय करताल? तुम्हाला आठवण येईल ना, त्याच्या गोड आठवणी काढा, गोड आठवणी काढा, मनाला समजावून सांगा, एकाग्रत मन करा की बाबा मी तुझी सदैव आठवण काढतो, तुझ्यासारखं मला कुणीही भेटलं नाही, तू जरी माझ्यापासून दूर गेला असल्यास, गेली असलेस तरी कायमचा माझ्या हृदयामध्ये आहे. मी जिवंत आहे तोपर्यंत तरी मी हृदयातच ठेवणार आहे, तुझ्या आठवणी ठेवणार आहे, असं मनाला बोला. टेन्शन कमी होईल तुमचं, कारण त्या आत्म्याला त्याची गरज असते. तुम्ही टाळायचा प्रयत्न करता ना, तितकं तुम्हाला त्रासदायक ठरतं. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, एखाद्याची पत्नी अथवा पती म्हणजे प्रियच असतात ना हो, त्यांचा मृत्यू झाला, समजा पतीचा झाला मृत्यू, तरी बऱ्याच वेळेस काय करतात स्त्रिया, एक परपुरुषाशी संबंध ठेवतात आणि त्यावेळेस हा जो आत्मा आहे ना, आत्मा, तो आत्मा त्रास देतो. कारण त्या स्त्रीला वाटत असतं की त्याला काय दिसतंय, तो गेला वरी तोंड करून, असं त्याचं म्हणणं असतं. पण तसं नाही, त्याचा आत्मा हा आपल्या घरामध्ये सभोवताली, तुम्ही कुठेही जा हो, कुठेही जा, तो तुमच्या बरोबरच असतो. त्याच्यामुळे त्याला विसरू नका, त्याच्या गोड आठवणी काढा, मनाला समजावून सांगा, एकांतमध्ये बसा, तुम्ही कायम माझ्या हृदयात आहेत, तुमच्या आठवणीवरच मी जगत आहे, असं त्याला बोला. तुम्हाला त्रास व्हायचा नाही. पण तुम्ही लोक काय करता, तो गेला असेल त्याचं काय आता असं म्हणता, पण तेवढंच तुम्हाला घातक ठरतं, तुम्हाला अपयश येतं, सतत तुम्हाला काही ना काही त्रास होतो.
आणि हे मृत्यू झालेले असतात ना, हे आपण समजतो तितकं सोप्या गोष्टी नाहीत ह्या. बऱ्याच वेळेस मृत्यू झाला त्याच्या नावाने ही करा तुम्ही. आता आपण जसं आमुष्याला करतोत ना पित्रांना, तसंही पित्र असतात, ते पूर्वज असतात, तसे ही आत्मे असतात. अतृप्त आत्म्याला नैवेद्य ठेवा. त्याच्या नावाने तुम्ही काही एखादा पदार्थ केला, तुमच्या त्या व्यक्तीला आवडत होतं, ती पदार्थ आवडत काही असेल, ते पदार्थ एका दिवशी केलाय तुम्ही घरी, आमुषा असो नसो काही नसो, एका प्लेटमध्ये काढून ठेवा आणि पक्ष्यांना ठेवा, बाहेर ठेवा. तो कुणाच्या ना कुणाच्या रूपात, मुंगी किड्याच्या कसल्याही जीवजंतूच्या रूपाने तो येईल, तो भक्षण करेल, तुम्हाला तृप्ती भेटेल, तुम्हाला मनाला समाधान भेटेल आणि त्याचं जीव आहे तो थोडा समाधानी होईल. कारण त्याच्या आठवणीमध्ये तुम्ही ह्या गोष्टी करावं लागतात, हे विसरतात. आता प्रेयशी गेली म्हणतात, प्रेयशीला बी काही आवडत असेल, कदाचित तुम्ही हॉटेलमध्ये गेला असताल, कुठं काही खाल्लं असेल, अगर तिची आवडती कोणती तरी वस्तू असेल, काहीतरी असेल, पदार्थ असू शकतो, तो पदार्थ घ्या, तुम्ही थोडा खा आणि तुझ्यासाठी मी हे एक ठेवलं. आईस्क्रीम असेल, काही असेल हो, कदाचित तुम्हाला त्या प्रेयशीला वडापाव पण आवडू शकतो, काही असू शकतं, तुम्हालाच माहीत ना, आम्हाला काय माहिती. तो एखाद्या तुम्हाला खाताना आठवण आली, ती पदार्थ खाताना आठवण आली तर ती बाजूला काढून ठेवा थोडासा. <clears throat> हे तुझ्यासाठी म्हणा, बघा तुम्ही, तुम्हाला समाधान वाटेल, फ्रेश वाटेल, कारण माझी आठवण जिवंत ठेवली त्यानं, अजून माझी आठवण त्याने जिवंत ठेवली, तो अजूनही मला विसरला नाही. त्या आत्म्याला समाधान वाटेल आणि आत्म्याला समाधान वाटल्यानंतर तुम्हाला त्रास होणार नाही. लक्षात आलं? ह्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत. मग तुमचं मी म्हटलं ना, ते प्रेयशीन प्रियकरण पतीन पत्नी हा विषयच नाही, आपले इतरही कुणी नातलग असू शकतात, आपले प्रियजन असू शकतात, मित्र असू शकतात, मैत्रीण असू, हे चालले. आपल्या जे प्रिय ते आपण खातानी जर तुम्हाला आठवण आली तर जरूर काढून ठेवा, ती थोडंसं काढून ठेवा, बघा तुम्ही प्रयोग करून तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल.
पण असं दुर्लक्ष करू नका, मला त्रास होतोय म्हणून दुर्लक्ष करू नका. ही दुर्लक्ष तुम्हाला घातकी ठरतं. कदाचित तुमचे मुलं असतील, तुमचा पती वारलेला असेल तर मुलांना अपयश येतं, मुलांना अपयश येतं. शिकत असतील त्यामध्ये ते अपयशी येऊ शकतात. उद्याच्याला भविष्यात त्यांना काही करायचं असतं, त्यांचं जीवन पुढे काही चालवायचं असतं त्यांना, त्याच्यामध्ये अपयश येतात. त्या लग्नामध्ये प्रॉब्लेम येतात, त्यांच्या मुलं होण्यामध्ये, संतती होण्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतात. लक्षात घ्या, ज्या मुलांचे आई वडील, अगर आई वडील कुणीही एकतरी लहानपणी वारला असेल तरी त्या मुलांमध्ये त्या अतृप्त आत्म्याचा वास असतो, म्हणजे त्याचं देखरेख असते. तर समजा तुमचा पती वारलाय तर तुम्ही मुलांना काही पुढे त्रास होऊ नये, मुलांची प्रगती व्हावी असं जर वाटत असेल ना, तर तुम्ही जरूर तुमच्या त्या गेलेल्या व्यक्तीसाठी करत जा. नियमितपणे करा, आमुष्याच म्हणून नाही, नियमितपणे करा. <clears throat> अथवा तुमचा मुलगा असेल तर मुलाला एक पहिलं जेवण करताना घास काढायला द्या घरामध्ये. मुलांच्या हातानं घास काढा. एक जेवाय दिला त्याला, समजा पोहे दिले, नाश्ता सकाळचा दिला तर थोडेसे एक चिमूटभर पोहे एका प्लेटमध्ये काढून ठेवा, नंतर खा म्हणाव त्याला. त्याला अपयश येणार नाही, त्याची प्रगती होईल. कारण त्याचा पप्पा, बाप हा तिथं मुलाकडे आलेला असतो अदृश्य रूपाने. ही सोप्या सोप्या गोष्टी आहेत. हे करा तुम्ही. आता जसं आपण प्रत्येक आमुष्याला आपल्या शिवमंदिरात, ओंकारेश्वरच्या मंदिरात केवळ यासाठीच अन्नदान करतो. प्रत्येक आमुष्याला कारण तेच आहे, अन्नदान करण्याचं कारण तेच आहे. शिवमंदिरात आमुष्याला अन्नदान करण्यामागचा उद्देश तोच आहे माझा, कारण सर्वसामान्य माणसाला अन्नदान करता यावं, त्यांच्या पूर्वजांना तृप्ती भेटावी यासाठी हा प्रयोग केलेला आहे मी गेली 10 वर्षापासून. आणि ही सोप्या गोष्टीत पण लोक करायला टाळतात. घरी करा तुम्ही, घरच्या घरी बी नैवेद्य ठेवायला सांगतो.
तुम्हाला वाटतं मेलन गेलं, तसं नाही, अजिबात समजायचं नाही तसं. मेलन गेलं असं अजिबात नाही. हा, शरीर नष्ट झालंय, आत्मा नष्ट होत नाही, त्याला तृप्ती भेटत नाही तोपर्यंत तुमचा कार्यक्रमच दाखवतो तो तुमचा करायचा कसा करायचा ते. विसरा तर खरं त्याला, तुम्ही विसरून जाता कामा नये. तुम्हाला जर तुमची प्रगती हवी असेल ना, तुम्हाला जर समाधान हवं असेल तुमच्या संसारामध्ये, प्रापंचिक जीवनात, तर ह्या गोष्टी करायला पाहिजे. विसरू नका. कदाचित एखाद्या वेळेस देवाला विसरलं तरी चालतं, देव माफ करतो, पण हे अतृप्त आत्मे कधीच माफ करत नाही, अजिबात नाही. कारण ते आपले असतात आणि आपल्याकडंच येतात आणि आपली आपल्यालाच त्रास देत असतात. दुसरं कुणी देत नाही, बाहेरचं कुणी काही करत नसतं. आपलेच नातलग आपल्यालाच त्रास देत असतात, कारण त्यांचं आपण करत नाही काही, त्यांना तृप्ती देत नाही, हा प्रकार असतो. आपले प्रियजनांना जपा, ते गेले म्हणून विसरून जाऊ नका नुसतं, त्यांचं करत राहा. तुम्हाला जर यश पाहिजे असेल तुमच्या प्रापंचिक जीवनात, अगर तुमच्या जीवनामध्ये वैयक्तिक असेल, एकटे असाल तुम्ही तरी करा, काही अडचण नाही. असं खूप आहे सांगायसारखं. हे प्रश्न आला आणि आता आमोशा आली ना, शनी आमोशा आली ना, म्हणून मी तुम्हाला हे आमोशाला तरी करावं म्हणून हे सांगण्यासाठी आजचा, कारण हे प्रश्न 2-3 दिवसापूर्वीच पडलेले आहे आपल्याला, कारण आपण प्रेमावर आजकाल बोलतो नाही जास्त, त्यासाठी हा प्रश्न आलेला आहे आपल्याला. तर या प्रश्नाच्या एक समजा धरून मी तुम्हाला बाकीच्या पण गोष्टी सांगितल्या. तर मंडळी जास्त वेळ घेत नाही, कारण फार वेळ झाला तर तुम्ही बघणार पण नाही. एवढंच जाता जाता सांगतो की तुमचे प्रियजन असतील, कुणी असेल, पत्नी, पती, प्रेयसी, प्रियकर, भाऊ, आई, वडील, कुणीही संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाला असेल अथवा आपल्यापासून दूर जरी गेले असले तरी त्यांना विसरू नका. तुम्ही विसरलात, तुम्ही कायमचं विसरला, जगातून विसरलात, मग तुम्ही एवढं लक्षात घ्यायचं. हा एक सल्ला आहे तुम्हाला दिलेला. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन पण. आत्मकथन ऐकत जा, कारण आत्मकथनामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि हा शंका समाधान कार्यक्रम आहे, ऐकत जा. ओम नमः शिवाय.